सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 3 जुलै 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 8:41 ते सकाळचे 10:06 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 1:19 ते रात्रीचे 2:43 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आजचा दिवस कुंभ राशीसाठी खास असणार आहे. ते चांगले होईल, मन प्रसन्न राहील, तुम्हाला चांगली बातमी मिळेल, तुम्हाला नक्कीच काही चांगली बातमी मिळेल. आज तुम्हाला अनुभवी व्यक्तीच्या मदतीने चांगली दिशा मिळेल, मानसन्मान मिळेल, सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. काहीतरी करण्याची इच्छा असेल, तुमच्या आजूबाजूला चांगली ऊर्जा असेल, तुमच्या कार्यपद्धतीचे कौतुक केले जाईल. आज तुमच्या कामाचे कौतुक होईल. आज सर्वांचे सहकार्य मिळाल्याने तुम्हाला आनंद वाटेल हे नक्की. कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. प्रवासातही लाभ होईल. व्यापार उद्योगात चांगला लाभ होईल. मेहनतीच्या बळावर आज आपण नक्कीच पुढे जाऊ. अनेक दिवसांपासून सुरू असलेले काही काम होईल. चांगले परिणाम मिळतील. यश मिळविण्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना गती द्यावी लागेल. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नवीन संपर्क बिंदू नक्कीच तयार होतील. पूर्णपणे आपल्या ध्येयाकडे सागरप्रमाणे तुम्हाला यश नक्की मिळेल. रिअल इस्टेटशी संबंधित कोणतेही कार्य चालू असेल तर आज त्याचे चांगले परिणाम मिळतील. त्यानंतर मालमत्तेशी संबंधित काही वाद असेल तर निर्णय तुमच्या बाजूने होईल. आजचा दिवस नक्कीच आनंदाचा असेल. आज तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. शांत चित्ताने निर्णय घ्या आणि ते तुमच्या बाजूने असतील. आज कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. कृष्ण असेल, समर्पणाची भावना असेल. आज तुमची स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. जे लोक प्रेमसंबंधांचे विवाहात रूपांतर करू इच्छितात त्यांना यश मिळेल. आज तुम्हाला तुमची प्रतिभा आणि क्षमता यांचा पुरेपूर वापर करण्याची संधी मिळेल.
तुमच्या प्रयत्नातून मिळालेल्या अनुभवाचा फायदा घ्या. समस्या नक्कीच सोडवतील. समस्या संपतील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचे शिस्तबद्ध आणि संघटित असण्यामुळे तुमची दिनचर्या अधिक चांगली होईल. प्रवास आणि मनोरंजनाच्या संधी मिळतील. आज तुम्ही खूप आराम आणि शांतता अनुभवाल. व्यवसायात योग्य सुव्यवस्था राखण्यात तुम्ही सक्षम व्हाल. नक्कीच आज तुम्हाला तुमच्या भावनांकडे लक्ष देऊन काम करावे लागेल. कामात बदल करावे लागतील. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी कराल. रखडलेला करार अंतिम होऊ शकतो. प्रलंबित पैसे मिळाले. आज तुम्हाला काही मोठे लाभ मिळू शकतात. महत्त्वाच्या व्यक्तींशी झालेली भेट फायदेशीर ठरेल. घर आणि व्यवसाय दोन्ही योग्य प्रकारे चालतील. मुलांचे प्रश्न तुमच्या बाजूने सुटतील. काहीतरी चांगले देण्याचा प्रयत्न करेल आणि काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करेल. काही चांगले यश मिळाल्यास तरुणांमध्ये चांगलाच उत्साह निर्माण होईल. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढेल. तुम्ही जितकी मेहनत कराल तितके चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळू शकेल. तुम्हाला मनःशांती मिळेल. चांगला अनुभव येईल. तुमची ऊर्जा पातळी उच्च राहील. प्रबळ वाटेल. जबाबदारी पार पाडली जाईल. तुमची काम करण्याची क्षमता वाढेल. तुम्हाला जे वाटेल ते काम लवकर पूर्ण होईल. काळानुसार सकारात्मक बदल होत आहेत. त्याचा योग्य वापर करा. आज मनातील संभ्रम दूर होईल. मनाची इच्छा पूर्ण झाली. तुम्ही विविध कामांमध्ये व्यस्त असाल. तुम्ही तुमच्या कुटुंबाप्रती समर्पित असाल, परंतु खूप भावनिक होणे हानिकारक असू शकते. आरोग्य आणि अन्न. ओशो, तुम्ही लक्ष द्या. आज ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी अनुकूल आहे. कोणत्याही अनैतिक कामात रस घेऊ नका, अन्यथा तुमच्या प्रतिष्ठेवर परिणाम होऊ शकतो. कुंभ राशीच्या महिलांसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. आज तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. महिला सामंजस्याने वाटचाल करतील. सहकार्याची भावना राहील. जर कोणत्याही व्यावसायिकाला उद्योगात यायचे असेल तर त्याला या संदर्भात चांगली माहिती मिळेल. तुम्हाला नक्कीच चांगली बातमी मिळेल. तुमच्या कामाची चांगली माहिती मिळेल. जाऊन त्याचे काम पुढे नेणार. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्हाला व्यवसायात तुमच्या मेहनतीनुसार फळ मिळेल. काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारीही आज तुम्हाला मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. नवीन वाहन आणि नवीन घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. परंतु घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. शांतचित्ताने निर्णय घ्या. धर्म आणि कामाच्या बाबतीत रस तुमच्या बाजूने राहील आणि तुम्ही आकर्षित व्हाल, ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल.
एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचे सहकार्य तुमचे काम सोपे करेल. आज तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील, ज्यामुळे संपूर्ण रोमांच आणि आनंद मिळेल. कौटुंबिक संबंध चांगले राहतील. प्रेमाने जगाल. दया आणि करुणेच्या भावना मनात जागृत होतील. जीवनातील समस्या सोप्या मार्गाने सोडवा. तुमचा विश्वास कमकुवत होऊ देऊ नका. वेळेचे महत्त्व समजून त्याचे योग्य व्यवस्थापन केले तर आज नक्कीच चांगले काम करता येईल. आजचा दिवस शुभ राहील. दिवस चांगला जाईल, अनुकूलता राहील. सकारात्मक परिणाम मिळतील. आर्थिक बाजू मजबूत होईल. प्रलंबित कामे असतील ती पूर्ण होतील. नशीब तुम्हाला साथ देईल, तुम्हाला सर्वांची साथ मिळेल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस बाजारातील शुभ राहील आणि शुभ रंग नारिंगी असेल. कुंभ वापरल्यास अधिकाधिक यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनी आज गणपतीची पूजा केल्यास कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. गणपतीच्या फोटोसमोर शुद्ध तुपाचा दिवा अर्पण केला जातो. गणपतीला दुर्वा अर्पण केल्यास खूप चांगले लाभ होतील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.